नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. मुसळधार पावसामुळे बदलापूर शहरातल्या रस्त्यांची आपण मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्याची पाहायला मिळते आपल्याला. आता सध्या आपण बदलापूर वडवली रस्त्यावर आहोत. बदलापूर वडवली रस्त्यावर देखील मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहनांमध्ये अपघात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आपण सध्या या रस्त्याची दुरवस्था बघू शकतात. मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी साचतं, त्यामुळे गाड्या आदळून या ठिकाणी अपघात होण्याची देखील शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक वाहनं या रस्त्यावरून प्रवास करत असतात. बदलापूरपासून बदलापूर वडवली ते वालोलीकडे वालोलीकडे जाणारा हा रस्ता आहे. अनेक नागरिक या रस्त्यावरून प्रवास करत असतात, परंतु सध्याच्या घडीला जर बघितलं तर दुचाकी असू द्यात, चारचाकी असू द्यात, खड्ड्याकडे जातात. या मोठ्या खड्ड्यामधून जात आहेत आणि या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे त्यांना या खड्ड्याचा अंदाज येत नाही आणि अपघात होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. काही अपघात देखील या ठिकाणी घडलेले आहेत. आता देखील अनेक वाहनं या खड्ड्यातून जात आहेत. पालिका प्रशासनाचा ढिसाळ कारभार यामुळे आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. आपण बघितलं तर संपूर्ण बदलापूर शहर कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. अशा वल्गना स्थानिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी करत असतात, परंतु ऐन पावसाळ्यात जर बघितलं तर दरवर्षी अशाच प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. त्यामुळे कुठेतरी नागरिकांना विविध समस्यांना या ठिकाणी सामोरं जावं लागतं. आता या ठिकाणी जर कुठं मोठा अपघात घडला तर त्याला जबाबदार कोण, असा देखील प्रश्न इकडचे स्थानिक नागरिक आता विचारत आहेत. आता कधीपर्यंत या रस्त्याची दुर दुरवस्था आहे ती सुस्थितीत करण्यात येते ते पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.